नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. वैदिक सणांचे योग रहस्य भाग 10. त्रिपुरी पौर्णिमा. पौर्णिमाला येते त्रिपुरी पौर्णिमा. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला. हा त्रिपुरासुर कोण, कोठे राहत होता, त्याला शिवाने कसे मारले? तीन पराकोटांच्या आत लपून बसून तेथून देवांना त्रास देणारा असा हा त्रिपुर होता. वाईट कर्म करीत असे म्हणून तो असुर होता. हे सुर असुर वा देव दानव कोण? मुद्रा प्रकरणात मुद्रेची माहिती सांगताना वर्णन केले आहे. मुदं ददाति देवानां द्रापयति असुरानपि, म्हणजे साधकाच्या दैवी शक्तींना आनंद देणारी आणि असुर शक्ती निर्मूलन करणारी ती मुद्रा. तेव्हा सूर किंवा असुर या साधकातील योग्य किंवा अयोग्य साधनावस्था होत. असा हा प्रबल त्रिपुरासूर साधकाच्या दैवी शक्तींना त्रास द्यायचा आणि त्रास देऊन तो आपल्या तीन पराकोटांनी सुरक्षित असलेल्या पुरात लपून बसायचा. हे तीन पराकोट कशाचे होते? तर बाहेरील पराकोट चांदीचा, त्या आतील सुवर्णाचा आणि सर्वात आतील लोहाचा होता. थोडा विचार केल्यास असे दिसून येईल की कितीही श्रीमंत माणूस असला तरी आपल्या नगरीचे बाहेरील परकोट तो चांदी सोन्याचे करणार नाही. ते परकोट शत्रू तर परस्पर लुटतीलच, पण ते मजबूत नसतात. त्रिपुरासुराने असे उलट का केले असावे? लोखंडाचा मजबूत परकोट सर्वात बाहेरचा असावयास पाहिजे होता आणि फार फार तर आपल्या शौकाखातर आतील कोट सोन्याचा असायला पाहिजे होता. पण त्रिपुरासुराचे सारे उलटच. त्याचा सोन्याचा परकोट बाहेर तर लोहाचा आत होता. या कथा मूर्खपणाच्या धुंदीत लिहिल्या की त्यात काही रहस्य आहे? पंचतत्वांच्या साधनानुभवाला धरून ही कथा लिहिली आहे. पृथ्वी तत्वाचे वर आपतत्व अनुभवायला मिळते. आपतत्वाचा वर्ण शुभ्र म्हणजे चांदीचा. साधक आपतत्वात मुरला की त्याचा परकोट शुभ्र वर्णाच्या चांदीचा असणारच. त्रिपुरासुराच्या एका पुराचा परकोट अशा तऱ्हेने चांदीचा होता, पण तो एक सूर नव्हता तर त्रिपुरासूर होता. त्याची तीन पुरे कोणती? एक तर आपतत्वाचे म्हणजे चांदीच्या पराकोटात असलेले आपल्याला गवसते. दुसरे कोणते? आपतत्वाचे वर तेजस्तत्व येते. आपतत्वात स्थिर झालेला साधक पुढील तेजस्तत्वाकरिता धडपड करतो. तेजस्तत्वाचा वर्ण सुवर्णाचा आहे. तेजस्तत्वात स्थिर झालेला साधक द्विपुरासूर बनून त्याचा दुसरा आतील परकोट सुवर्णाचा बनणारच. तेजस प्राप्तीचा सुवर्ण परकोट, परंतु त्रिपुरासूर तर लोहाच्या परकोटाआत दडला होता. हा लोह परकोट कशाचा?
तेजस्तत्वानंतर वायुतत्व येते. वायुतत्वाचा वर्ण धूम्र म्हणजे लोहाचा आहे. या वायुतत्वात मुरणाऱ्या आणि स्थिर होणाऱ्या साधकाचा परकोट धूम्रवर्णाच्या लोहाचा नाही तर कशाचा असणार? असा हा महाबलाढ्य त्रिपुरासूर तत्वांचा आश्रय घेऊन तेथून देवांना त्रास देत असे. यावरून साधकाला सदैव किती सावध राहावे लागते याची कल्पना येईल. वायुतत्वाची साधना म्हणजे महाकठीण कर्म, परंतु एवढी प्रकांड साधना करणाऱ्या साधकांतसुद्धा असुर शक्ती असू शकतात. त्या आपल्यातील असुर वृत्तींचा जागृत साधकाने वध केला म्हणून आज त्रिपुरी पौर्णिमा साजरी करतात. साधकातील असुर वृत्ती म्हणजे त्रिपुरासूर आणि कल्याणकारक जागृत वृत्ती म्हणजे भगवान शिव होय. शिव म्हणजे कल्याण. भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध कसा केला तर धनुष्यबाणाने. भगवान शिवाने धनुष्य केले मेरुदंडाचे, प्रत्यंचा म्हणजे दोरी वापरली शेषाची आणि बाण बनलेत प्रत्यक्ष भगवान विष्णू. मेरुदंड म्हणजे काय हे आता आपल्याला कळले आहे. शेष म्हणजे काय हेही कळले आहे. पण भगवान विष्णू कसे काय बाण बनलेत? भगवान श्री विष्णू म्हणजे आकाशतत्वातील देवता. आकाशतत्वाचे साधन म्हणजे बाण केल्याशिवाय साधक वायुतत्वाच्या लोहवर्णी पराकोटाचा भेद करू शकणार नाही. वायुतत्वाचे पलीकडे आकाशतत्व आहे, म्हणून आकाशतत्वातील भगवान श्री विष्णू स्वतःच बाण बनलेत. भगवान शिव आपतत्वाचे स्वामी. आपतत्वातील स्वामीनेच आकाशतत्वाचा बाण घेऊन मधील तिन्ही तत्वांचा परकोट करून दडणाऱ्या साधकाच्या त्या पराकोटांचा विध्वंस करून त्या वृत्तीबंदिस्त असुर साधकाला त्याच्या सिद्धिशक्तीतून आणि वृत्तीपरकोटातून बाहेर काढून त्याला मुक्त केले आणि भगवान श्री विष्णू स्वरूप बनविले. मधील तीन तत्वांच्या मायेत सापडू नये म्हणून साधकाला आपतत्वाची साधना करतानाच अतिसावध असावे लागते. म्हणून आपतत्वाचे स्वामी भगवान शिव यांनी साधकाच्या मेरुदंडाचे धनुष्य, त्याच्या शेषशक्तीची प्रत्यंचा आणि आकाशतत्वीय विष्णुरूपी साधनेचा बाण करून त्रिपुरासुराचा वध केला. उपनिषदे सांगतात, प्रणवो धनुशरो ह्यात्मा ब्रह्म तल्लक्षमुच्यते. म्हणजे प्रणव साधना धनुष्य तर आत्मरूप विष्णू हा शर आणि तो शर परब्रह्मावर मारून मुक्त व्हायचे असते.
पौर्णिमेला पूर्णचंद्र आपल्या शुभ्र धवल कांतीने भगवान शिवाचे आपतत्व पूर्ण विकसित करतो. कोजागिरीचा अमृत वर्षाव याही दिवशी होतो. त्यामुळे आजच्या पौर्णिमेच्या शुभ्र दिवशी शुभ साधना करणाऱ्या साधकरूपी शिवाने आकाशतत्वातील देवतारूपी बाणांचे सहाय्य घेऊन आपल्या असुर वृत्तींचा म्हणजे त्रिपुरासुराचा वध केला. आपल्यातील प्रबल अशा असुर वृत्तीरूप त्रिपुराला मारल्यावर ज्ञानप्राप्ती होत असते. ज्ञान म्हणजे प्रकाश. म्हणून रात्री दिवे लावून किंवा मोठे मोठे काकडे लावून प्रचंड प्रकाश करतात. नदीत दीप सोडून शोभा आणतात. ज्ञानप्राप्तीचा तो उल्हास होय. त्रिपुर पौर्णिमेचा उत्सव मंदिरामंदिरात मोठ्या उत्साहाने साजरा करतात. नदीकाठच्या गावी तर आकाशातील चांदण्या जणू काय नदीत उतरून विहार करताहेत आणि नदीकाठच्या मर्त्यजनांकडे डोळे मिचकावीत पाहून त्यांची गंमत करताहेत असे वाटते. अशी ही त्रिपुरा पौर्णिमा नदीत अवतरल्याचे दृश्य बघून निरक्षर अशा अकवीला सुद्धा काव्य करण्याची प्रेरणा येते. नदीत चमकणाऱ्या या काजव्यांना पाहून पूर्ण चंद्राला सुद्धा आपल्या वैभवाची लाज वाटते. म्हणूनच की काय तो दुसऱ्या दिवसापासून त्या मनस्तापाने कमी कमी व्हायला लागतो आणि 15 दिवसांनी पूर्ण रुसून बसतो. चंद्र हा तारकांचा अधिपती, पण त्याचे देखत सुद्धा त्याच्या प्रेयसी तारका त्याला न जुमानता पृथ्वीवरील सर्व नद्यांत हुंदडतात, मिचकावतात आणि तेही मर्त्यजनांसमोर. मग का नाही त्याला राग येणार? तो रुसतो अमावस्येला आणि हळूहळू त्याची कळी खुलते कार्तिक वद्य द्वितीयेपासून. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनेलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनेल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.